श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ वाहित बिजापुरी यांच्या प्रयत्नांना यश अतिवृष्टीग्रस्त शास्त्री नगरातील नागरिकांच्या खात्यात शासनाकडून प्रत्येकी दहा हजारांची मदत तसेच अन्नधान्य किटचे वाटप यामुळे नुकसानग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील अनेक भाग जलमय झाले होते विशेषतः नगर परिसरात नाले तुंबणे ड्रेनेज लाईन ओव्हरफ्लो होणे आणि घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले या अनपेक्षित आपत्तीमुळे नागरिकांची तारंबळ उडाली आणि प्रशासन വിഷയ രോഷ നിർമ്മാണ या गंभीर परिस्थितीत सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष वाहिद वाहिदिरे यांनी तत्परता दाखवत जिल्हाधिकारी कुमार महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला त्यांनी शास्त्रीनगर परिसरातील समस्या आणि नुकसानीची सविस्तर माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवली त्यांच्या पुढाकाराने प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले व ज्या नागरिकांच्या घरात पाणी शिरले होते त्यांच्या घरांचे पंचनामे करण्यात आले पंचना त्यानंतर शासनाच्या वतीने प्रभावित नागरिकांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार इतकी आर्थिक रक्कम मदत म्हणून जमा करण्यात आली त्यानंतर शासनाच्या वतीने शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले या मदत उपक्रमात झोन क्रमांक आठ चे झोन अधिकारी क्षीरसागर यांनी विशेष सहकार्य केले युवक काँग्रेस अध्यक्ष वाहित बिजापुरे यांच्या पुढाकारामुळे आणि शासनाच्या तत्पर प्रतिसादामुळे नागरिकांना तातडीचा दिलासा मिळाला आहे शास्त्रीनगर परिसरातील रहिवाशांनी प्रशासनाचे तसेच वाहित बिजापुरे यांचे तोंड भरून कौतुक करत आभार व्यक्त केले प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी योग्य वेळी मदतीचा हात दिला त्यामुळे आमचा विश्वास अधिक दृढ झाला आहे अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली मेरा नाम सुग्रा अकबर भागवान मी शास्त्री नगर शी बोल रो वाईद बिजापुरे हमारा सुख बहुत मदद करेला आहे पाणी आम्हाला घरा में बहुत घुशी आता बहुत तुफान सारखा बारीस आहे आता आणि बहुत मदद करया बच्चा आम्हाला दस दस हजार बी दिला किट भी दिलाया और अशी और हस्ते कर, करते गई ना होणी बच्चा आम्हाला सुख आम्हाला बहुत मदद करायला आहे और हमारे गली के लाइटा भी बंद पड़े तो उन्हीं करते पूरा गली में बुलाए पर आते हमारे रात को आते पाठ आते हमारे काम को है